प्रशासनाचे नियम धाबेवर बसून बेशिस्त रिक्षा चालक आणि फुटपाथवरील फेरीवाल्यांनी चाकरमान्यांना अक्षरशः हैराण केलं आहे. कुर्ला स्टेशन परिसरात auto rickshaw चालक आणि अनधिकृत फेरीवाल्यांना मनाई असताना देखील auto rickshaw चालक आणि फेरीवाले चाकरमान्यांची वाट अडवत असताना दिसून येत आहे. भर रस्त्यावरच आडव्या तिडव्या उभ्या केलेल्या ऑटो रिक्षामुळे कुर्लेकरांना रस्त्याने चालणं देखील शक्य होत नाही. अशातच आता स्थानिक कुर्ला पोलीस ठाणे, वाहतूक विभाग, पालिका प्रशासनाने कुर्ला स्टेशन परिसरात येणाऱ्या रिक्षा चालक आणि अनधिकृत फेरीवाल्यांवर धडक कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. हे दृश्य आहेत कुर्ला स्टेशन परिसरातील. या स्टेशन परिसरामध्ये auto rickshaw चालक आणि फेरीवाल्यांना येण्यास सक्त मनाई असताना देखील बेशिस्त रिक्षा चालक हे या कुर्ला स्टेशन परिसरामध्ये येताना दिसतंय आणि त्याच रिक्षा चालकावरती प्रशासन आता धडक कारवाई करताना देखील दिसत आहे. प्रशासनाने कारवाईची मोहीम हाती घेतल्याने बेशिस्त auto rickshaw चालकांना ब्रेक लागेल का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.